Audio Jungle. Audio Jungle.
Ambernath doctor Vijayan clinic ते नेताजी टेकडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते शुभारंभ. अंबरनाथ डॉक्टर विजयन क्लिनिक ते नेताजी टेकडीकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली होती. या रस्त्यावरून नागरिकांना तारेवरची कसरत करत जावे लागत होते. त्यामुळे रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करावे अशी मागणी येथील नागरिकांनी अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्याकडे केली होती. अब्दुलभाई यांनी पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर करून घेतला. सोमवारी या कामाचा शुभारंभ माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह स्थानिक नागरिकांच्या शुभ हस्ते करत कामाला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, आता हुसेन खान यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.
मेन कल्याण बदलापूर रोड ते नेताजी टेकडीपर्यंत येणारा आणि इथून परत खाली जाऊन डॉक्टर विजयनच्या क्लिनिकच्या बाजूने हा रस्ता बाहेर खाली निघतो. पुष्कळ वर्षापासून इथल्या स्थानिक नगर अ, लोकांची मागणी होती की येणारा रस्ता हे चांगला बनावा. अ, पावसाळ्यामध्ये त्या बाजूला खास करून अ, रेशन ऑफिसच्या बाजूला पायरी साचतो, तिथं काय ड्रेनेजचे प्रॉब्लेम व्हायचे, तरी याला अल्टरनेट दोन्ही रोड सी सी करावे आणि इथला जी रस्ता आहे हे खाली करून, म्हणजे कुणाच्याही पाठीमागं पाणी जाऊ नये याची दक्षता घेण्यात येईल आणि याला एक्सकवेशन करून खाली करून इथून पूर्ण स्लोप मेंटेन करून हा पूर्ण परिसर चांगल्या प्रकारे सी सी करण्यात येईल.
अब्दुल भाई के प्रयत्न से जो काम हो रहा है, बहुत अच्छा काम हुआ है और ये रोड जो है, बारिश में बहुत तकलीफ होती है यहाँ के स्थानिक लोगों के लिए, तो इसके लिए जो रोड जो दोनों बाजू बनाया गया है, बहुत अच्छा होगा. अब्दुल भाई की इस पे नज़र है हमारे वार्ड में.
याची समस्या होती आम्हाला आतमध्ये यायला जायला लोकांना. तर बाहेर रस्ता के बी रोड वाढल्यामुळे तो रस्ता खाली गेलेला आहे. त्याच्यामुळे रात्रीच्या टायमाला इथं पाणी जाम तुंबतो. नरेंद्रच्या बाजूला एक गल्ली आली होती आणि एक रॅशन ऑफिसच्या इथे. तर अब्दुलभाईच्या प्रयत्नाने हा रोडाला आज उद्घाटन झालं आहे, त्याचा सगळ्यांना आनंद आहे.